एक होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा शेताभोवती त्याने झाडे लावली होती त्या झाडांवर मधमाशी कोखिळा खारुताई चिमणी व कावळा राहत होते त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या त्या सर्वांची खूप मैत्री होती एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली फिरता फिरता ती शेतात पोहोचली शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक टपोरी आणि टवटवी मुंगीला फुले खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे त्याला म्हणाली शेतकरी दादा शेतकरी दादा काम करता सदान कदा करणार का यंदा फुलाचा धंदा शेतकरी म्हणाला हो गं बाय करतो ना धंदा फुले तोड़तो, बिया वाढवतो तेलासाठी बिया पेरतो सर्वांसाठी कष्ट करतो शेतकऱ्यांचे बोलणं ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला तिने शेतकऱ्याकडून एक फुल घेतले घरी आली फुलातल्या बिया काढल्या काही बिया कुकळीला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही बिया चिमणीला तर काही बिया कावळ्याला नि मधमाशीला दिल्या स्वतःही काही घेतल्या त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या कोकिळीच्या कपाळावर आल्या आठ्या तिने कावड्याच्या घरात ठेवल्या बिया कावड्याने बिया पाहिल्या तो म्हणाला का बाई असं करतेस अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस नको माझ्या घरट्यात बिया सगळ्या बिया जातील बाया कावड्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सुलायला सुलता सुलता कंटाळा आला काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला खारुताई होती खूप पड़। चपळ सारखी तिची पळापळ बिया घेऊन पड़। झाडाच्या शिंड्यावर गेली प्रत्येक बी लपवून ठेवली शिंड्यावरून जमिनीवर जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली मधमाशी होती मोठी चतुर काम करण्यास नेहमी सातुर बिया पाहून विचारात घडले करावे काय बियांचे भले भावे सर्वांचे उपाय काही सुचेना, ना झोप काही लागेना सकाळ होता चटकन उठली बिया घेऊन जमिनीवर आली आनंदाने गाऊ लागली यारे या या मित्रांनो खड्डा करूया गड्यांनो कावळा म्हणाला कशासाठी कशासाठी मदमाशी म्हणाली बिया रुजत घालण्यासाठी यावर कुकिडा म्हणाली मला नाही वेळ कामाचा आणि माझा कधी बसायचा मेळ कुकिडा गेली उडून चिमणी राहिली झोपून कावळा म्हणाला माझ्याच्याने होणार नाही काम करून दमलोय बाई खारूताई आली सरसर डोळे फिरवत गरगर, मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबतेस कचरा बघ सुटलाय छान सवारा खेळून घेते पोटभर तोपर्यंत काम तूच कर मग मधमाशीने बिया रुजत घातल्या पावसाळा आला पाऊस पडला बिया रुजल्या रोपटी भरभर वाढू लागली त्याला पिवळी फुले आली फुले वाऱ्यावर डोलू लागली फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली रुजत घातल्या बिया त्याला आले फुले फार कामाची दरारे काच तरच मिळेल पोटाला का